वेदांत सूर्यकांत बाबर. मी आज तुम्हाला गुरुपौर्णिमेविषयी काही चार शब्द सांगत आहे. अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या येथे जमलेल्या छोटे मोठे बालमित्रांनो, मी आज तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या बद्दल काही चार शब्द सांगत आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती आहे. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज आषाढ शुद्ध पौर्णिमा हा दिवस आपण गुरुपौर्णिमा म्हणून मोठ्या आनंदाने साजरा करतो. गुरुपौर्णिमेला आपण व्यास पौर्णिमा असे म्हणतो, कारण की आदिगुरु व्यासांचा जन्म या दिवशी झाला होता. भारतीय संस्कृतीत गुरु गुरुचे स्थान अतिउच्च आहे. गुरु हे परमेश्वराचे दुसरे रूप मानले जाते. गुरु तेजस्वी सूर्याप्रमाणे असतात. ते समाजाला ज्ञान देण्याचे कार्य करतात. आपले प्रथम गुरु आई वडील असतात. यानंतर आपले दुसरे गुरु शिक्षक असतात. दिशादर्शक बाण असतो गुरु, संस्काराची खाण असतो गुरु. दिशादर्शक बाण असतो गुरु, संस्काराची खाण असतो गुरु. प्रगतीचे पंख असतो गुरु, कर्तृत्वाच्या रणांगणावर शंखनाद असतो गुरु, शंखनाद असतो गुरु. गुरुशिवाय ज्ञान नाही, ज्ञानाशिवाय आत्मा नाही. धैर्य कर्म ज्ञान गुरु तुमच्यामुळे मिळाले आम्हाला ज्ञान. धैर्य कर्म ज्ञान गुरु तुमच्यामुळे मिळाले आम्हाला ज्ञान. माझ्या सर्व गुरुजनांसाठी चार ओळी. निराकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टीकर गुरु विश्वंभर, गुरुविन नसा तुमुनी जन, गुरुविन साहू कैसे जीवन, गुरुविन नाही नर नारायण, गुरुचरिताचे कर पारायण. एवढे बोलून मी माझे भाषण संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.